नमस्कार, मी डॉक्टर मनोज चोपडा. मागील तीस वर्षांपासून इंटरव्हेन्शनल कार्डिओलॉजिस्ट म्हणून मी नाशिकमध्ये प्रॅक्टिस करतो. आज मी तुम्हाला एक गमतीशीर गोष्ट सांगणार आहे. सत्तर वर्षांची बाबांची ही कथा. त्यांना चक्कर येत होते. एकदा तर त्यांना चक्कर येऊन ते दोन मिनिटाकरता पूर्णपणे बेशुद्ध झाले, कोसळले. त्यांच्या ओळखीचं गृहस्थांनी त्यांना घरी आणून पोहोचवलं. त्याच्यानंतर पण दोनदा अशी गोष्ट झाली. त्यांनी त्यांचे ई सी जी प्रत्येक वेळेस काढले, बी पी चेक केलं, ते नॉर्मल होतं. एको आणि स्ट्रेस टेस्ट झाली, त्याच्यातही काहीच निघालं नाही. न्यूरोलॉजिस्टचा सल्ला घेतला, ई ई जी केलं, तो पण नॉर्मल. मग कोणीतरी सांगितलं की कानाचा प्रॉब्लेम असेल तर ई एन टी सर्जनचा ओपिनियन घेतला, पण काही कारण सापडलं नाही. त्यांच्या नातेवाईकांनी त्यांना सांगितलं की डॉक्टर चोपड्यांचा सल्ला घ्या. त्यांना मी जेव्हा बघितलं, त्याच्यात माझ्याकडे काढलेल्या ई सी जीमध्ये नेमकं मला लेफ्ट बंडल ब्रांच ब्लॉक सापडला. ते बघितल्यानंतर मी त्यांना सल्ला दिला की आपण तुमचं होल्टर मॉनिटरिंग करूया. होल्टर मॉनिटरिंग म्हणजे आपल्या चोवीस तासाचं E C G recording continuous बेसिसवरती second to second करणे. त्यांचं तीन दिवसाचं होल्टर मॉनिटरिंग आम्ही लावलं. असं लक्षात आलं, लेफ्ट बंडल ब्रांच ब्लॉक म्हणजेच आपलं जो काही क्यू आर एस नावाचं ई सी जीतला भाग असतो, त्याचं ड्युरेशन एकशे वीस मिली सेकंदपेक्षा जास्त म्हणजे एकशे चाळीस ते एकशे पन्नास मिली सेकंद होत होतं. त्यांची हृदयाची गती त्याच्यानंतर तीस ते चाळीसच्या खाली जात होती. त्यांना कम्प्लीट हार्ट ब्लॉक तयार होत होता, ज्याच्यामध्ये आपला जो काही एस ए नोड म्हणजे जिथून आपलं पेसमेकर तयार होतं, तिथून करंट आपल्या एव्ही नोडला म्हणजे ॲट्रिया आणि व्हेंट्रिकलच्या मध्ये जो करंट जातो एव्ही नोडला, तिथून ते उजव्या आणि डाव्या बाजूला जातं आणि आपल्याला हृदयाची गती आणि हृदयाची पंपिंग क्षमता व त्याच्यातनं रक्त फेकण्याची क्षमता तयार होते. आणि ही गोष्ट कधी कधी जास्त प्रमाणात होत होती ज्यावेळेस चाळीसच्या खाली हृदयाची गती जात होती, पण त्याच्यामध्ये बाकीच्या वेळेस त्यांचं हृदयाची गती ई सी जी नॉर्मल राहत होता आणि त्याच्यामुळे हा आजार लक्षात आला नाही. त्यांचा आम्ही पेसमेकर करण्याचा सल्ला दिला. त्यांना ड्युअल चेंबर म्हणजे ॲट्रियामध्ये एक लीड, व्हेंट्रिकलमध्ये एक लीड अशा पद्धतीने नैसर्गिकरित्या P Q R S T हे ज्या सेगमेंट्स आपल्या ई सी जीमध्ये असतात त्या पद्धतीने पेसिंग आपल्याला याच्यातनं मिळतं. ते आम्ही ड्युअल चेंबर पेसमेकर टाकला व त्याच्यानंतर आपले रुग्ण बिनधास्त होऊन फिरायला लागले. आज आपलं त्यांचं आयुष्य नॉर्मल जगत आहेत आणि आज त्यांना पाच वर्षे पूर्ण झाली आहेत. म्हणून तुम्हाला जर चक्कर येत असतील, चक्कर येऊन तुम्ही पडला असेल, आम्ही आमच्या भाषेत त्याला सिंकोप असं म्हणतो, तो कार्डियाक किंवा न्यूरोलॉजिकल असतो. तर कार्डियाक सिंकोपच्या तपासण्या जर आपण व्यवस्थित केल्या आणि त्याचं निदान जर योग्य झालं तर आपण आपले उपचार करून चांगलं आयुष्य जगू शकतो. तर असा हा फसवा हृदयरोग सत्तर वर्षाच्या बाबांमध्ये आढळून आला, पण तो नेमका एका तपासणीमध्ये आढळून आल्यानंतर परमनंट पेसमेकर टाकून ते आपलं चांगलं आयुष्य याच्यापुढे जगू शकले. याच्यासारखी चांगली गोष्ट काय असू शकते? धन्यवाद.